नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी कमी वेळेत आणि झटपट असे कांदा बटाटा पोहे कसे बनवायचे हे रेसिपी बघणार आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तासभर आपल्याला पोहे चांगलं धुवून धावून पाणी निथळून भिजायला घालायचं. एक तासभरात पोहे चांगले मऊसूद असे भिजले गेले की हाताने मोकळे सुटसुटीत करायचे. त्यानंतर ना इथे हिरवी मिरची बारीक अशी चिरून घेतलेले, कढईमध्ये पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालून त्यामध्ये हिरवी मिरची घालायची. थोडीशी तडतडली की 2 बटाटे मी उभे असे काप देऊन पातळ अशा त्याचे काप बनवून घेतलेले ते सुद्धा तेलामध्ये घालायचे आणि तेलामध्येच बटाटा चांगला फ्राय करून घ्यायचा. झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही, कारण बटाटा आपल्याला असा मऊसूद शिजवायचा नाही, तर असा कुरकुरीत फ्राय झाला पाहिजे. कढीपत्ता मात्र भरपूर घालायचा, कारण बटाटा पोह्यामध्ये कढीपत्त्याची टेस्ट खूप छान लागते. थोडासा फ्राय झाला बटाटा की यामध्ये मी इथे 3 मोठे कांदे चिरून घेतलेले. कांदा आपल्याला बारीक चिरायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण बटाटा पोहे बनवत असताना कांदा जास्त लालसर होईपर्यंत परतायचा नाही, तर हलकासा असा सोनेरी कलर आला की आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे, थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे. त्यानंतरनं आमचूर पावडर आपल्याला यामध्ये नक्की घालायची. बटाटे पोहे बनवा किंवा कांदा पोहे बनवा, आमचूर पावडर घातल्याने पोह्यांची चव जी असते ती खूप छान लागते. त्यानंतरनं चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि सगळ्यात शेवटी घालायचं आहे ते आपल्याला 2 चमचे साखर. आंबट गोड आणि हलकंसं असं तिखट पोह्यांची चव खूप छान लागते. साखर घालून घेतलेली आहे. पोहे परत एकदा आपल्याला बटाटा परत एकदा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच घालून घ्यायची आहे, म्हणजे कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतली जाते. 2 मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे. परतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, पोहे आपल्याला यामध्ये घालायचे. बघू शकता पोहे एकदम मोकळे सुटसुटीत असे झालेले. जास्त वेळ पोहे पाण्यात ठेवायचे नाही आहे. धुतले की लगेच पोहे आपल्याला निथळून घ्यायचे आणि मग तुम्ही तासभर पोहे ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणि सिक्रेट माझी स्टीप आहे, जी पोह्यांना वरून मी कच्चं तेल घालते, त्यामुळे काय होतं पोह्यांची चव तर छान लागते, पण पोहे एकदम मऊसूद असे परतले जातात, खातानासुद्धा एकदम असे मऊसूद लागतात, मोकळे सुटसुटीत होतात. व्यवस्थित पोहे हलवून घेतलं की आपल्याला 5 मिनिटभर यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला पोह्यांना वाफ देऊन घ्यायची. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. पोहे बनवताना अगदी ही तुम्ही नेहमी फॉलो करा. पोहे एकदम मोकळे सुटसुटीत होतात. दुसरी गोष्ट पोहे म्हणजे पोहे एकदम मऊसूत होतात, खाताना पोह्यांची चव खूप छान लागते.
तर इथे तुम्ही बघू शकताय छान असा आपला इथे कांदा बटाटा पोह्यांचा बेत इथे बनवून तयार झालेला आहे. आज नाश्त्यासाठी काहीतरी सकाळचं पटकनी बनवायचं होतं आणि नेहमीचेच कांदा पोहे नको म्हणून आज मुलीला वाटलं की बटाटा पोहे खावं. तिच्या फरमाईशनुसार आज मी मस्त असे मोकळे सुटसुटीत कमी वेळेत कमी साहित्यामध्ये बटाटा पोहे बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साधी सोपी दाखवलेली. तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा.